उल्हासनगरमध्ये अनधिकृत बांधकाम अर्थात बेकायदा बांधकाम हे कदाचित आता त्याला शासन मान्यताच देण्याची गरज ठरलेली आहे. कारण की उल्हासनगर शहरामध्ये अनेक ठिकाणी हजारो बेकायदा बांधकाम हे सुरूच आहे. मग ते बांधकाम हे सरकारी जागेवर असो, शौचालयावरती असो किंवा मैदानावरती असो किंवा बगीच्यावरती असो. असेच प्रभाग क्रमांक 2 येथील सन्माननीय अधिकारी, प्रभाग अधिकारी मनीष हिवरे यांना गाफील ठेवून अनेक बेकायदा बांधकाम जे ठेकेदार आहेत ते बांधकाम करत आहेत. ज्यामध्ये जे त्यांचे जे बीट मुकादम आहेत किंवा कर्मचारी आहेत, हे कर्मचारी कुठल्या प्रकारची मनीष हिवरे यांना माहिती देत नाहीत. त्याच्यामुळेच सदर ही बेकायदा बांधकाम ही सातत्याने सुरू आहे. आपण पाहू शकता की कशा प्रकारे हे एकाच जागी 4-4, 5-5 TG चालू आहे, टियर गटर चालू आहेत वेगवेगळ्या ठिकाणी बेकायदा बांधकाम. आपण पूर्णपणे बघू शकता ही कसे बेकायदा बांधकाम सुरू आहे. हे बेकायदा बांधकाम याच्या पाठीमागे ठेकेदारांचा मुख्य हेतू असतो तो आर्थिक देवाणघेवाण. ही देवाणघेवाण ते खालच्या स्तरावरती जे कर्मचारी असतात, बीट मुकादम असतात, यांच्यामार्फत केली जाते आणि प्रभाग अधिकारी म्हणा किंवा उपायुक्त म्हणा यांना गाफील ठेवून सदर ही कामे केली जातात. या कामाच्या पाठीमागचा हेतू हा फक्त आर्थिक लेवा घेणं देणेच असते. कारण की बीट मुकादम असो किंवा कर्मचारी असो, जेव्हा माहिती पडतं की इथे बेकायदा बांधकामाची तक्रार आली, त्यावेळेस तिथे जातात आणि फक्त घमेल आणि फावडा उचलून घेऊन येतात आणि कुठल्या प्रकारे त्या बांधकामाला तोडत नाही आहेत. आपण पहा ही बेकायदा कामे कशी आहेत.